तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल वैरकर, महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर अं, शेतकरी मित्रांनो, आज आपल्या क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्मच्या एकच नंबर क्वालिटीमध्ये असलेलं टॉपच्या पस्तीस गाभण कालवडी आज आपल्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. उद्या दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार, गुरुवारी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस गाभण कालवडी आपल्या शेतकरी मित्रांना पाहायला भेटतील. ज्या शेतकरी मित्रांना ज्या ज्या वाघिणी पसंत पडतील त्या त्या आपण वाघिणी देणार. तर संपूर्ण कालवडी दाखवा एकदा शेतकरी मित्रांना. या पस्तीस आहेत टोटल. चला, या पस्तीस आहेत आणि ह्या पण वाघिणी दाखवा. या टोटल कालवडी पस्तीस आहेत. संपूर्ण कालवडी संपूर्ण कालवडी तीन चार पाच सहा महिन्यापर्यंत प्रेग्नेंट आहेत. एकदा वाघिणी दाखवा. वाघिणी म्हणजे नादच खुळा पीस आहेत.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या पस्तीस कालवडी उद्या आपल्या अं, डेअरी फार्मावरती अवेलेबल आहेत.
दोन उपलब्ध आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी माझा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी, दुसरा आमच्या आकाश वायरकर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांत वायरकर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, चौथा कॉन्टॅक्ट नंबर आमच्या दत्तराज पाटे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस व पाचवा कॉन्टॅक्ट नंबर आमचे गायकवाड मामा त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याहत्तर शहाऐंशी पंचावन्न. अशा जागेवर वाघिणी दाखवा. अशा टॉपच्या वाघिणी आपल्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर या आणि या टॉपच्या जवळपास पस्तीस गाभण वाघिणी खरेदी करा. एकदा वाघिणी दाखवा.
बघा मित्रांनो.